आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे धुळे दौऱ्यावर आले असताना त्यांची पत्रकार परिषद सुरू होती. यावेळी पक्षात नव्याने आलेल्या कार्यकर्त्यांना संधी मिळते, मात्र जुन्या कार्यकर्त्यांना डावलले जात असल्याबाबत पत्रकारांनी सुनील तटकरे यांना विचारले असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष या पदावर असलेले प्रमोद साळुंके यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर आपल्याला पक्षात स्थान नसल्याची खंत व्यक्त केली. तसेच याबाबत माध्यमांशी देखील त्यांनी संवाद साधला असून शरद पवार, RR Patil यांच्यासोबत आपण काम केले असून शहर अध्यक्ष पदावर अनेक वर्ष राहून देखील आता मात्र आपल्याला पक्षात स्थान राहिलेले नाही. पक्षाच्या कार्यालयात गेल्यावर आपल्याला सन्मान मिळत नसून पक्षात गटातटाचे राजकारण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. आपलं काम करण्यास सांगितल्यास आपण काम करू, तसेच राजीनामा देण्यास सांगितल्यास राजीनामा देऊ, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी व्यक्त केली. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
मी 1999पासून धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रथम शहराध्यक्षपदी इथे कार्यरत होतो. 7 वर्ष मी ना धुळे शहर अध्यक्ष होतो. माझ्या पदाला शोभल असेच मी कार्य केले. अजितदादांच्या हस्ते अल्पसंख्याक भागांमध्ये मी 4 शाखेचं ओपनिंग केलं. भुजबळ साहेबांच्या हस्ते 2 शाखेचं शहरामध्ये ओपनिंग केले. ढोबळे साहेबांच्या हाताने त्यांचे एक शाखेचं ओपन केलं. मी ज्या ज्या वेळेस मंत्री येतील, मंत्र्यांचे मान्यवरांचे दौरे होतात, त्या त्यावेळेस मी ना पक्षाचं नाव उंचावेले असेच कार्य करण्याचा प्रयत्न केला. त्या प्रदेश अध्यक्षाच्या समोर असे खंत व्यक्त केली की मी जवळजवळ अजितदादा गट यांच्यासोबत म्हणजे सत्तेशिवाय शांतपण नाही, म्हणून दादांचं कार्य खूप चांगलं आहे, म्हणून दादासोबत याने मी अजितदादा गटामध्ये माझ्या मिसेससोबत प्रवेश केला. असंख्य महिला याच्यामध्ये कार्य करत आहेत. प्रत्येक मेळाव्याला हजेरी लावत आहोत, प्रत्येक कार्य करत आहोत. आम्ही 750 महिलांना उज्ज्वला गॅस योजनेची मोफत योजना राबवल्या. 1.25 वर्ष आम्ही पाठलाग करून पक्षाचे नाव कसे उंचावेल असेच कार्य करत असतो. जी जी पक्ष आम्हाला जबाबदारी देते त्या त्या मार्गाने इर्शादभाईच्या आदेशाने, कैलासभाऊंच्या आदेशाने हे काम करत राहिलो. परंतु पक्षाच्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर मी प्रथम शहराध्यक्ष असल्यानंतर सुद्धा तुम्ही सन्मानाने मला शहराध्यक्षाचं, हल्ली जे शहराध्यक्ष त्यांचं काम आहे का की तुम्ही इकडे या, बसा, तुमचे काय विचार असतील, सूचना असतील मांडा, प्रत्येक मिटिंगला बोलवलं गेलं पाहिजे. पण मी मिसेस शहरात महिला शहराध्यक्ष असल्यामुळे मी शांत बसून फक्त महिलांचं वतीने काम त्यांना मार्गदर्शन करत पुढे का पक्षाचं नुकसान व्हायला नको, पक्ष बदनाम व्हायला नको, म्हणून मी पक्षासोबत हा आलो आहोत. जर मी 25 वर्ष घातले या पक्षामध्ये, जर माझ्यावर अन्याय असेल, मला जर पक्षाचं समाजकार्य करण्याचा वेळ आहे, पक्ष कार्य करण्याचा वेळ आहे, माझी जिद्द आहे, एकनिष्ठ राहिलो पक्षाशी, आणि जर माझ्यावर अन्याय होत असेल तर मग मी माझी खंत बोललेली काय वाईट आहे. माझ्यावर जी अन्याय होतोय ते मी जर बोलून दाखवलं तर मला दाबण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. मला न्याय दिला तर ठीक, नाही दिला तरी ठीक. त्यांनी सांगितलं वरिष्ठांनी, मान्यवरांनी की मी पक्षाचा राजीनामा द्यावा, तरी मी राजीनामा देण्यास तयार आहे, अलिप्त राहण्यास तयार आहे. पण इथे गटाटटाचं राजकारण चालू आहे. इथे शहरामध्ये जो तो 4-5 गट निर्माण झाले. आम्हाला कोणत्याही गटाशी घेणं नाही देणं नाही, आम्हाला सर्व सारखे. मला पक्ष महत्त्वाचा आहे, माझा नेता अजितदादा, बस माझा नेता अजितदादा, म्हणून मी राष्ट्रवादी पार्टीचं काम करत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.